नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे मस्त अशी थंडगार रेसिपी, उन्हाळ्यासाठी स्पेशल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. उन्हाळा म्हणलं की पाहुण्यांचा पाहुणचार करण्यासाठी रिफ्रेशमेंट ज्यूस म्हणून लिंबू पाण्याचा वापर केला जातो किंवा थंडावा मिळावा किंवा लिंबू शरीरासाठी चांगलं असतं म्हणून प्रत्येकाच्याच घरी लिंबू सरबत तयार केला जातो. तर लिंबू सरबत तयार करण्यासाठी जास्त वेळ न घालवता थोड्याच वेळात आपण लिंबू सरबत कसा तयार करू शकतो ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी मी सहा ते सात लिंबू घेतलेले आहेत मिडियम आकाराचे. लिंबू अशा पद्धतीने आपल्याला चोळून घ्यायचे आहे जेणेकरून ते छान असे सॉफ्ट व्हावेत व त्यातला जो लिंबूचा रस आहे तो लगेचच आपला निघावा. पेला घेतलेला आहे, पेल्यामध्ये सहा ते सात लिंबांचा रस काढून घ्यायचा आहे. सात लिंबांचा एक पेल्याला थोडासा कमी एवढा रस निघालेला आहे. तो रस आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचा आहे. त्यामधले जे बिया आहेत ते बिया आपल्याला एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत. तांब्यामध्ये मी हा रस गाळून घेतलेला आहे. आता आपण इन्स्टंट असं लिंबू पाण्याचं सिरप तयार करणार आहोत. ह्याच लिंबूच्या रसामध्ये मी दीड पेला साखर वापरते. तुम्ही जर पिठी साखर वापरत असाल तर दोन पेला पिठी साखर वापरायची व त्याचबरोबर एक चमचा मीठ घालते. हे तीनही जिन्नस आपल्याला एकत्रित असे करून घ्यायचे आहेत. ह्यामधील जी साखर आहे ती साखर पूर्णपणे वितळवून घ्यायची आहे. साखरेऐवजी पिठी साखरेचा वापर जर तुम्ही करणार असाल तर लिंबूचा रस आहे त्याच्या दुपटीने पिठी साखर आपल्याला वापरायची आहे. हळूहळू लिंबूच्या रसामध्ये साखर व्यवस्थित अशी मिक्स होत आहे व हळूहळू ती मेल्ट होते. हे सिरप तयार करत असताना ह्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. फक्त लिंबूचा रस, साखर व मीठ हे तीनच पदार्थ वापरून हा सिरप आपल्याला बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो तीन ते चार महिने व्यवस्थित असा टिकला पाहिजे. चला तर इन्स्टंट अशा लिंबू पाणी सिरपपासून आपण लिंबू पाणी तयार करणार आहोत. या ठिकाणी लिंबू पाणी तयार करण्यासाठी एक ग्लाससाठी एक चमचा सिरप घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साखर घालायची व थंडगार असं पाणी घालायचे व हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तुमचा लिंबू जर जास्त आंबट नसेल तर दोन चमचे सिरप वापरा व लिंबू जर जास्त आंबट असेल तर एकच चमचा वापरायचा एका ग्लाससाठी. तुमच्या घरी जर सब्जा अवेलेबल असेल किंवा सब्जा तुम्ही खात असाल तर लिंबू पाणी तयार करत असताना सब्जाचे सीड्स त्यामध्ये वापरा. सब्जा हा थंड असतो. उन्हाळ्यामध्ये सब्जा खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णतेचं प्रमाण कमी होतं. त्या माझ्याकडे सब्जा अवेलेबल नव्हता त्यामुळे मी ह्यामध्ये वापरलेला नाही. इन्स्टंट असं लिंबू पाणी सिरप आपल्याला काचेच्या भरणीमध्ये किंवा काचेची भरणी नसेल तर प्लास्टिकच्या भरणीमध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. या ठिकाणी सिरप व त्यापासून तयार होणारे लिंबू पाणी दोन्हीही तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटूया छान अशाच मस्त इंटरेस्टिंग रेसिपी बरोबर. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.